तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांच्या मातोश्री सुनंदाताई पवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं खेड ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. ताईंनी या ठिकाणी यायचंय. या ठिकाणी कर्जत तालुक्याचे आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांच्या मातोश्री सुनंदाताई पवार यांचा या ठिकाणी सत्कार खेड ग्रामस्थांच्या वतीने होत आहे. ताईंनी त्याचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. उपस्थित सर्वांना आदरणीय ताई या ठिकाणी शुभेच्छा देतील. ताईंना विनंती.
सर्वांना नमस्कार, राम राम. आज मला वाटतं काल कृष्ण जन्माष्टमी झाली. आज आपल्या सप्त्याचा शेवटचा दिवस, काल्याचं कीर्तन. 7 दिवस याच मंदिरामध्ये ज्ञानेश्वरी या ग्रंथाचं पारायण अतिशय पवित्र मनाने आणि पवित्र वातावरणामध्ये इथं पार पडलेलं आहे. वर्षानुवर्ष ग्रामीण भागामध्ये हा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये चालू असतो. आज जवळपास 9 गावामध्ये आज सप्त्याचा कार्यक्रमाचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यक्रमाला भेट देऊन सगळ्यांना शुभेच्छा देऊन मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. आपणा सर्वांना खेड परिसरातील सर्व माझे ग्रामस्थ बंधू भगिनी, यंदा आपल्याकडे पाऊस चांगला पडलाय, वातावरण चांगलं आहे, अनेक चांगल्या गोष्टी घडतात आहे. थोडासा जादाच्या पावसाचा त्रासही होतोय, पण अगदीच गेल्या वर्षी आपल्याला जे काही पाणी टँकरनी लागलं त्यापेक्षा पण या वेळेला जो पाऊस पडतोय त्या पावसाने खूप समाधानाचं वातावरण आहे. कालच श्रीकृष्ण जन्माष्टमी झाली आणि मला फक्त तुम्हाला एवढं सांगायचं, कारण मी गेले 35 वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते. राजकारण हा विषय माझ्यासाठी फार महत्त्वाचा नाही, कारण राजकारणामध्ये मी कधीच नसते. 35 वर्ष काम करत असताना कायम मी झाडांवर जास्त लक्ष ठेवलं की झाडं लागली पाहिजेत, कारण ज्या वेळेला कोविड होता त्या कोविडच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल 30-35 हजार माणसांचे जीव वाचवताना आपल्याला सगळ्यात जास्त गरज कशाची भासली तर ऑक्सिजनची भासली. आपल्याला व्हेंटिलेटर लागत होते, लोक माणसं जगवायचं काम होतं आणि त्याच्या आधीपासूनच आम्ही झाडं लावायचं काम करतोय. गेल्या 2 वर्षामध्ये कर्जत जामखेडमध्ये जवळपास 75,000 झाडांच्या लागवडी आपण केल्या आणि ती सगळी देशी झाडं आपण लावली.
आपण जर आता झाड नाही लावलं आणि नाही जगवलं तर पुढच्या काही वर्षांमध्ये आपल्याला ऑक्सिजनचं सिलेंडर पाठी घेऊन फिरावं लागेल. इतकी भीषण परिस्थिती या आल्याशिवाय राहणार नाही. गेल्या वर्षीचं जर तापमान तुम्ही पाहिलं तर गेल्या वर्षी 50 टेम्परेचर होतं. 50 टेम्परेचरमध्ये जळगावसारख्या जिल्ह्यामध्ये 144 कलम लागू केलं होतं. 144 कलम म्हणजे तुम्ही 11 नंतर बाहेर पडायचं नाही. उष्माघातानं बरीच लोकं यावर्षी गेली. आता बंधू आणि भगिनींनो, जर या वर्षीचं तापमान 50 असेल तर पुढच्या वर्षीचं तापमान कमी होणार नाही, तर ते जास्तीचं राहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये वाढणाऱ्या तापमानाला आपण, आपली मुलं, आपली जनावरं आणि आपली शेती कशी सामोरी जाणार आहे याचा विचार आपण सर्वांनी करावा. आपण संतांचं ग्रंथ वाचन करतो, आपण पूजा करतो, पण संतांचं ते लिहिलेलं आहे, त्यांनी जे ज्ञान दिलेलं आहे, ज्या ज्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत, वृक्षवल्ली सगळे सोयरे सगळं सांगितलेलं आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी का आपल्या हातून घडत नाही हा एक 35 वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना मला पडलेला प्रश्न आहे. 25 वर्ष ग्रंथांची पारायणं गावात होतात, पण गावातले मतभेद मिटत नाहीत, गावातले गटतट कमी होत नाहीत. मग आपण नक्की काय करतो हा एक माझ्यासारखीला पडलेला प्रश्न आहे. मी काही नास्तिक नाहीये, मी आस्तिक आहे. परमेश्वराचं अस्तित्व मी मान्य करते, पण मला कळतं की परमेश्वर कुठे आहे, निसर्गामध्ये आहे. आपण पूर्वी फक्त निसर्गाची पूजा करायचो, सगळ्या पृथ्वी, आप, तेज, सूर्य, चंद्र याची आपण पूजा करायचो, जल, आणि त्याचा आपण आदर करायचो. गेल्या काही वर्षांमध्ये आपण निसर्गाचा आदर करायला विसरलो आणि मग निसर्ग पण आपला आदर करायला विसरायला लागला. कधी पडणार, कधी नाही पडणार, कधी टेम्परेचर वाढणार, कधी उष्माघात येणार, कधी साथीचे रोग येणार. त्यामुळं परमेश्वर कुठे हे फक्त सगळं ज्या काही संतांनी सांगितलेले ग्रंथ आहे त्या ग्रंथामधलं जर सार आपल्या डोक्यात शिरला आणि तो हृदयापर्यंत पोहोचला आणि तो हातातून आला तर गावाच्या गावं ही रामराज्य होईल असं मला वाटतं. कारण सुखी होतील गावं. जोपर्यंत गावातले मतभेद मिटत नाही, गटतट मिटत नाही, गाव विकासाच्या दृष्टीने जात नाही, गावामध्ये एकोपा राहत नाही, अशा गावांमध्ये विकास येत नाही, विकास थांबतो आणि गावं भकास व्हायला लागतात. आणि म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपण सगळं एवढे पवित्र काम करताय, ज्ञानेश्वरांचा तो आपण आदर करतो, ते तर माऊली आहेत, पण आपण त्यांचं जे ज्ञान आहे ते ज्ञान आपल्या कृतीमधनं जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही पारायणं केली तरी त्याचं काय फार मोठं फलित आपल्याला मिळेल असं मला वाटत नाही. कारण मी शिक्षणामध्ये काम करते, मी 35 वर्ष मी शिक्षणात काम करते. ग्रामीण भागातली मुलगी शिकली पाहिजे आणि ती सक्षम झाली पाहिजे यासाठी मी काम करते.
त्यामुळे जे मला समजतं, मी फार मोठी अभ्यासू तज्ज्ञ किंवा महाराज लेवलचं मी बोलू शकत नाही, कारण माझी तेवढी हे नाही आहे. पण तुम्हा सर्वांना माझी मनापासून विनंती की निसर्गाचं जतन करा, निसर्गाचा आदर करा, जेवढी जमतील तेवढी झाडं लावा, झाडं जगवा आणि निसर्गाचं पर्यावरणाचं रक्षण आपण करूया. आपल्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे. धन्यवाद. परत एकदा खेड परिसरातल्या या मंदिरामध्ये आज महाराज हबप गहिनीनाथ महाराज खेडकर यांचं कीर्तन आज इथं होणार आहे. महाराजांना माझा नमस्कार. महाराज, काही चुकलं असेल, एखादा शब्द इकडे तिकडे गेला असेल तर कृपा करून मला क्षमा करा. पण हेच आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे की निसर्गाचा आदर आपण केला पाहिजे आणि परमेश्वर हाच निसर्ग आहे, निसर्गाचीच आपण पूजा केली पाहिजे आणि हेच संतांना मान्य होतं हे आम्हाला कळायला हवंय. धन्यवाद.
ताई या ठिकाणी आल्या आणि येऊन आम्हाला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आणि मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खेड ग्रामस्थांच्या वतीनं मी ताईंचं मनपूर्वक हार्दिक असा आभार मानतो.